Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुणे अमरावती एक्सप्रेस अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर घडली. गाडी थांबत असतानाच एक प्रवासी उतरू लागला, पण अंदाज चुकला आणि त्याचा तोल गेला. प्रवासी घसरून प्लॅटफॉर्म आणि एक्सप्रेस गाडीच्या मध्ये पडला आणि अडकला. त्यानंतर दीड तास त्याला सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. अखेर मृत्यूच्या दाढेत अडकलेल्या प्रवाशाला बाहेर काढण्यात यश आलं आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सोमवारी सकाळी पुणे अमरावती एक्सप्रेस मूर्तिजापूर रेल्वे जंक्शनवर आल्यानंतर ही घटना घडली. मुस्ताक खान मोईन खान असं रेल्वे आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकलेल्या प्रवाशाचं नाव आहे. तो अकोल्याचा आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन पुणे अमरावती एक्सप्रेस आली. त्यावेळी मुस्ताक खान उतरू लागला, पण त्याचा तोल सुटला आणि रेल्वे गाडी आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये जाऊन तो अडकला. तो पडल्यानंतर रेल्वे स्थानकावर गोंधळ उडाला. तातडीने जय गजानन आपत्कालीन पथकाला बोलवण्यात आलं. मुस्ताक रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये घट्ट अडकला होता. त्यामुळे पथकानं गॅस कटरच्या मदतीने रेल्वेचे पायदान कापले आणि त्याला बाहेर काढलं. प्लॅटफॉर्म आणि रेल्वेमध्ये अडकलेला प्रवासी या घटनेत गंभीर जखमी झाला. मुस्ताक खानच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. प्रवासी अडकल्यामुळे पुणे अमरावती एक्सप्रेस स्थानकातच खोळंबली होती. एक तास वीस मिनिटे गाडी उभी होती. इतका वेळ गाडी थांबल्याने गोंधळ उडाला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट दीपक थोरात, murtizapurakola.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.